देशाचे माजी खासदार सुशीलकुमार शिंदे यांनी गृहमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री अशी विविध पदे भूषवली. मात्र सोलापूरसाठी त्यांनी काय केले? एकही उद्योग आणला नाही, उलट होत्या त्या मिल बंद पाडल्या. मराठा आरक्षणाविषयी मी सभागृहात आवाज उठवला. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवायची आहे. माजी खासदार शिंदे यांच्या मतदारसंघातून भाजपला ज्यादा मतदान होणार आहे, असे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. मोहोळ येथे भाजप कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सातपुते बोलत होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुशील क्षीरसागर म्हणाले, आमदार सातपुते यांच्या उमेदवारीमुळे तरुणांना ऊर्जा मिळाली आहे. सर्वांनी गट तट विसरून कामाला लागायचे आहे. देशाच्या विकासासाठी पुन्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे आहे. जिल्हा उपाध्यक्ष सतीश काळे म्हणाले, मोदींनी वंचित घटकासाठी काम केले आहे. आमदार सातपुते यांच्याकडून खासदार झाल्यानंतर मोहोळ विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या अनेक अपेक्षा आहेत. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना काय केले? पात्रता नसणाऱ्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका करू नये. त्यांची त्यांना जागा मतदार दाखवतील. शेतकऱ्यांना फक्त वीज व पाणी द्या. यावेळी तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, शंकरराव पाटील, चिमण साठे, शंकर वाघमारे यांनी मनोगते व्यक्त केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.